आणि त्या स्त्री शासिका दुसरं कोणी नसून होत्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर. त्याच विषयावर बोलण्याकरिता उपस्थित नमस्कार मनस्वी राजेंद्र तायडे, विद्याभारती कॉलेजची विद्यार्थिनी, विषय मांडते कल्याणकारी शासक अहिल्यादेवी होळकर. विषयामध्ये कल्याणकारी शासक ही दोन शब्द आलेली आहेत. शासक म्हणजे व्यवस्थेला सांभाळणारा आणि कल्याणकारी म्हणजे समृद्ध. विषयाला अनुसरून अहिल्यादेवी होळकर यांच्यासाठी कल्याणकारी शासक ही संज्ञा वापरली गेलेली आहे. अर्थातच त्यांच्याकडे सत्ता तर होती, परंतु त्या सत्तेचा उपयोग मात्र त्यांनी नेहमी प्रजेच्या कल्याणासाठीच केला. ब्रिटिश इतिहासकार जॉन केओसद्वारे त्यांना the philosophical queen अर्थातच तत्वज्ञानी राणी म्हणण्यात आलं होतं. यामागचं कारण म्हणजे एखादं काम करायचं म्हणून करायचं नाही, परंतु ते काम करत असताना ते काम झाल्यानंतर त्यामागची कारणे काय असू शकतात आणि त्याचा प्रजेवर पडणारा परिणाम काय असू शकतो, हे सर्व जेव्हा एक शासक लक्षात घेतो त्या काळी तो एक कल्याणकारी शासक बनतो. खडकीचे शिवलिंग बनवून ते शिवलिंग नर्मदा नदीमध्ये विसर्जित करायचे, जेणेकरून माशांना खायला मिळेल. म्हणजेच फक्त प्रजेचा विचार न करता जर एका राज्यातील प्रत्येक जीवसृष्टीचा विचार जर एखादा शासक करत असेल तर तो शासक कल्याणकारी शासक. निजाम होळकरांची आणि पेशव्यांची निजामसोबत लढाई सुरू असताना जर निजाम अहिल्यादेवींना पत्र लिहून आप हमारी बडी आपा है असं म्हणत असेल तर यामागचं कारण स्पष्ट करावं असं वाटतं. इतकंच नव्हे परंतु अहिल्यादेवी जर ज्ञानवापीचा किंवा काशी विश्वनाथचा उद्धार करते आणि त्यात जर कुठला मुघल शासक बंदी घालतोय तर त्या मुघल शासकाला असणारा सर्वात मोठा धोका म्हणजे की रयत त्याचा विद्रोह करेल, इतकी मान्यता अहिल्यादेवींची होती. शासन नेमकं त्यांचं नव्हतं, परंतु इतकी मान्यता त्यांची होती. आज आपण प्रत्येक क्षेत्र वेगवेगळं केलं, वित्त वेगळं, पर्यावरण वेगळं, अर्थशास्त्र वेगळं, आणि ह्या सर्वांकडून लक्ष हटवून आपलं लक्ष मात्र शिक्षण आणि आरोग्याकडे चाललं. व्यवस्थेमध्ये असताना प्रत्येक वेळी तुम्ही व्यवस्थेच्या विरुद्ध किंवा शासनाच्या विरुद्ध बोलू शकाल असं नाही, परंतु व्यवस्थेविरुद्ध बोलण्याची मुभा त्या शासनाने द्यायला हवी आणि ही युक्ती अहिल्यादेवींना चांगल्यानेच माहिती होती. इतकंच ना, एकंदरीत प्रजेला काय हवंय आणि काय नाही हे ज्या शासकाला कळतं तो म्हणजे कल्याणकारी शासक. शिक्षण आणि आरोग्यावर त्यांनी कार्य केलंय, परंतु त्याऐवजी सुद्धा जलसंवर्धन केंद्र, अन्न वितरण केंद्र ह्या सर्व गोष्टींवर पण त्यांनी भरपूर कार्य केले. एखादं क्षेत्र हवं म्हणून का हवं आणि एखाद्या क्षेत्राला जोड क्षेत्र म्हणून, पूरक व्यवसाय म्हणून व्यवसाय असायला हवा, ही गोष्ट त्यांना चांगल्यानेच माहिती होती. आज जिथे अयोध्येमध्ये राम मंदिर बनत असताना त्यावर अनेक प्रश्नचिन्ह उभे केले जातात. मला वाटतं की जो शासक संस्कृती जोपासू नाही शकत तो शासक मुळात कधीच प्रजेच्या हिताचं कार्य नाही करू शकत. कारण प्रत्येक वेळी राज्य किंवा काय बरे काय नाही हे सर्व मान्यता नसेल ठेवून प्रजेची आस्था सुद्धा तितकीच महत्वाची असते. एलिझाबेथ, मार्गरेट आणि कॅथरीन ह्या जगातील तीन सर्वात शक्तिशाली राण्या आहेत. परंतु जेव्हा पाश्चात्य इतिहासकार लॉरेन्स लिहितो तेव्हा त्याच्या एका खूप प्रसिद्ध लेखामध्ये तो लिहितो की कॅथरीन, मार्गरेट आणि एलिझाबेथ या तिघींचं मिश्रण त्याला अहिल्यादेवीमध्ये दिसतं. म्हणजे जर एखादा पाश्चात्य इतिहासकार असं लिहित असेल, तेही एका भारतीय शासिकेबद्दल, तर ही खरंच कौतुकाची बाब आहे. इतकंच नव्हे तर कौटिल्य त्याच्या अर्थशास्त्रामध्ये लिहितो की राजा हा ऋषी असायला हवा, म्हणजे कार्यनीतीनुसार तो राजाच असायला हवा, परंतु त्याचं मन ऋषीचं असायला हवं आणि म्हणूनच आपल्याकडे राजर्षी ही संज्ञा आपण वापरतो. म्हणजे जेव्हा तुम्ही एक राजा आहात तेव्हा तुमच्याकडे ताकद आहे, हुकुमशाही आहे, सत्ता आहे, परंतु जेव्हा तुमचं मन एका ऋषीचं आहे त्यावेळी तुम्ही प्रजेच्या हितासाठी कार्य करता. आणि म्हणूनच जाताना मला इतकं बोलावंसं वाटतं की अहिल्यादेवी होळकर ह्या केवळ कल्याणकारी शासिका नव्हत्या, परंतु ह्या राजर्षी शासिका होत्या. इतकाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.